आज आपण या व्हिडिओमध्ये SBI म्हणजे State Bank of India, HDFC आणि ICICI बँकेच्या खातेदारांसाठी एक महत्त्वाची बातमी देणार आहोत. याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, कोणत्याही बँकेत खाते उघडल्यानंतर बँकांच्या वतीने खातेधारकांसाठी अनेक सेवा व सुविधा दिल्या जातात, परंतु महत्त्वाचे म्हणजे या सेवा सुविधांचा लाभ घेण्यासाठी खातेधारकांना काही नियम व अटींचे पालन करावे लागतात. कोणत्याही बँकेत तुम्ही जर का खाते उघडले असेल तर तुम्हाला त्यासाठी विविध चार्जेस भरावे लागतात, जसे की annual maintenance charge, debit card charge, SMS charge. त्याबरोबरच ॲव्हरेज मंथली बॅलन्स देखील ठेवणे गरजेचे आहे. तुम्हाला बँकेने ठरवून दिलेली कमीत कमी रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. असे न केल्यास तुम्हाला यासाठी दंड देखील भरावा लागू शकतो, म्हणजेच तुम्हाला चार्जेस देखील द्यावे लागू शकतात. प्रत्येक बँकेची मिनिमम बॅलन्स ठेवण्याची मर्यादाही वेगवेगळी असते. तर चला आता आपण एक एक करून SBI म्हणजे State Bank of India, HDFC आणि ICICI या तीन बँकांच्या मिनिमम बॅलन्सच्या अटी व शर्तींबाबत माहिती जाणून घेऊया. नंबर 1, ICICI बँकेच्या खातेदारांना शहरी भागांसाठी कमीत कमी 10,000 रुपये, तर निम शहरी भागातील खातेदारांसाठी 5,000 रुपये, तर ग्रामीण भागातील खातेदारांसाठी 2,500 रुपये मिनिमम बॅलन्स ठेवणे गरजेचे आहे. जर का या रकमेपेक्षा कमी रक्कम तुमच्या खात्यात असल्यास तुम्हाला दंड देखील भरावा लागू शकतो. त्याबरोबरच हे मिनिमम बॅलन्स तुमच्या खात्याच्या कॅटेगरीनुसार देखील बदलू शकतात. आता नंबर 2, HDFC बँकेच्या खातेदारांसाठी AMB म्हणजेच ॲव्हरेज मंथली बॅलन्स ठेवण्याची मर्यादा ही शहरी भागांसाठी 10,000 रुपये, निम शहरी भागांसाठी 5,000 रुपये, तर ग्रामीण भागांसाठी 2,500 रुपये इतकी ठेवण्यात आलेली आहे. आता number 3, SBI State Bank of India. अलीकडेच काही दिवसांपूर्वी SBI बँकेच्या एका खातेदाराने सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवरून अर्थात ट्विटर हँडलवरून ट्विट करून बचत खात्यात किती किमान शिल्लक म्हणजेच किती मिनिमम बॅलन्स ठेवावे लागतील याबाबतची विचारणा केल्यास SBI बँकेकडून याबाबत उत्तर देण्यात आलेले आहे. SBI बँकेने आपल्या अधिकृत एक्स हँडलवरून ट्विट करून सांगितले आहे की आता बचत खात्यांमध्ये खातेदारांना मिनिमम बॅलन्स ठेवण्याची गरज नाही. आता तुमच्या बचत खात्यामध्ये पैसे नसले तरीही तुम्हाला कुठल्याही प्रकारचा दंड भरावा लागणार नाही. SBI बँकेने ही अट 11/3/2020 पासून काढून टाकली आहे. म्हणजेच तुम्हाला तुमच्या SBI बँकेत मिनिमम बॅलन्स ठेवण्याची गरज नाही. परंतु यापूर्वी म्हणजेच मिनिमम बॅलन्सची अट काढण्यापूर्वी SBI बँकेमध्ये मिनिमम बॅलन्स ठेवण्याची अट ही 1,000 रुपयांपासून ते 3,000 रुपयांपर्यंत होती. म्हणजेच जर का तुमचे खाते मोठ्या शहरात म्हणजेच मेट्रो शहरात असल्यास तुम्हाला 3,000 रुपये मिनिमम बॅलन्स ठेवावे लागत होते, तर निम शहरी भागातील खातेदारांना 2,000 रुपये खात्यात मिनिमम बॅलन्स ठेवावा लागत होता. त्याबरोबरच ग्रामीण भागातील खातेदारांना खात्यांमध्ये 1,000 रुपये मिनिमम बॅलन्स ठेवावा लागत होता. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.